संविधान दिनाचे औचित्य साधून 27 ऑक्टोबरच्या घटनेचे पडसाद स्मरणात होतेच. दीक्षाभूमी बचाव संघर्ष समिती अध्यक्ष राकेश धारगावे, सचिव भागवत लांडगे, उपाध्यक्ष दिलीप फुलझेले यांनी सुलेखा कुंभारे या बाबांना हारार्पण करण्यासाठी येताच त्यांच्याशी हुज्जत घालून स्वतःचा अभिमान विकणारे आपण लोकांमुळे आंबेडकरी समाज बदनाम झालाय. तुम्ही जय श्रीरामचे नारे लावल्यानंतरही आता इथे हार अर्पण करण्यासाठी कसे आले? आम्ही हिंदुत्ववादी नारे लावणाऱ्यासोबत राहणाऱ्यांचा निषेध करतो. तुम्ही बाबासाहेबांची आस्था बाळगत नाही, तुम्ही समाजासाठी कलंक आहात. यात बाबाचा अवमान झाला आणि त्या निघून गेल्या. भाजपसोबत राहून स्वार्थ साध्य करणारे स्वतःचा स्वाभिमान विकणार हे बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हते, म्हणून तुमचा निषेध करतोय. हे ऐकून घेतल्यानंतर त्या निघून गेल्या. मात्र त्यांची समाजाने बैमानी वृत्ती दाखवून दिली.
लाचारी आहे ही, आपल्या समाजाची लाचारी आहे. आज संविधान चौकामध्ये येऊन जय श्रीरामचे नारे लावत आहे, तुम्ही विरोध करायला पाहिजे.
त्यांना अधिकार आहे, त्यांना अधिकार आहे.
अधिकार आहे. चला माझ्यासोबत राम मंदिराजवळ, चला राम मंदिराजवळ जाऊ ना आपण आता.
लावा लावा लावा.
चला ना तुम्ही, चला.
मी कशाला
अरे त्या दिवशी तुमच्या समोर त्यांना अधिकार आहे, तुम्ही आमच्यासोबत अधिकारामध्ये राहा ना.
तुम्ही इथे नारे लावता
हा, त्यांच्या अधिकाराचा मग आमच्या अधिकारात राहा ना मॅडम तुम्ही पण.
इथे नारे लाव.
अधिकार नाही
अच्छा ऐका,
हा, नाही ऐका नाही मॅडम, तुम्हाला ते नारे चालतात,
संविधानामध्ये जो बाबासाहेब.
2च मिनिटं ऐका,
तुम्हाला ते नारे चालतात.
ऐकून घ्या फक्त, ताईचं ऐका, ऐकून घ्या. संविधान बाबासाहेबांनी दिला, आज संविधान दिन आहे. बाबासाहेबांनी या देशाच्या प्रत्येक नागरिकाला संविधान दिलेलं आहे, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याला स्वातंत्र्य दिले आहे, समानतेचा अधिकार दिलाय, न्यायाचा अधिकार. आपण बाबासाहेबांना एवढं संकुचित करून टाकलं की बाबासाहेब फक्त आमचा नेता, फक्त आमचा नेता, इतकं संकुचित, इतकं लहान केलं आपण. तसंच तथागत गौतम बुद्धाच्या धर्माला सुद्धा, भगवान बुद्धाच्या धर्माला
हे रेलिंग वगैरे तोडफोड झाली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे
त्याबद्दल तुम्ही आवाज उचलला, रेलिंग तोडली, रॅलिंग तुटली, टाईल्स तोडली, असं म्हणजे काही करू शकतात.
रॅलिंग जे आहे तोडताड जे करणार ठीक आहे, नारे लावले ठीक आहे, तोडताड केलं, रॅलिंग जे आहे ते करायला पाहिजे.
आमच्या गर्दीमुळे झाली.
गर्दी याच्यापेक्षा जास्त
नाही मॅडम, गलत आहे मॅडम.
ठीक आहे, नारे
याच्यापेक्षा जास्त माझं नाव
सांगा,
मॅडम मॅडम
राकेश धारगावे, राकेश धारगावे.
त्यांचा भाग घेऊन तुम्ही बोलता.
या ना तुमच्या सोबत मी खुला चर्चा करायला तयार आहे,
करायला आहे ना मी.
नाही,
नाही, पण हे बरोबर नाही.
खुली चर्चा.
हा, तुम्ही समाजाचे
हा नाही मॅडम, ठीक आहे ना, तुम्ही चर्चा करायला तयार आहात, ठीक आहे.
नाही, आज
नारे लावण्याचा अधिकार.
अरे
संविधान दिन आहे, इथे आदिवासी नाही आला पाहिजे का?
नारे लावण्याचा काय अधिकार नाही बा. हा?
नाही
आदिवासी पण येतात, पण आदिवासींनी अशी नासधूस केलेली नाही.
का मी असं म्हणलं का सगळे?
मॅडम.
आदिवासींनी कधीही नासधूस नाही केली.
अरे सगळेच या.
तुम्ही लोक प्रेझेंट होते का इथे?
मी होतो.
अरे जाऊ मग.
पण बाहेर गेले ना.
इथे नाही दिले. नाही, नाही.
नारे वर लावले.
इथेच दिले मॅडम,
काय वरती लावले काय तुम्ही?
मी FIR करणार आहे त्यामध्ये.
नारे इथेच लागले आहेत, नारे इथेच लागले आहेत,
असं हे नको करा तुम्ही. हा?
FIR करणारा मी आहे त्यामध्ये.
समाजाचा नेता
नारे
आले पाहिजे का?
यायला आपण कधी कुणाचा विरोध केलेला नाही.
विरोध केला नाही,
पर्टिक्युलर आमच्या स्थानावर येऊन
कोणाचा विरोध नाही केला.
हा पुतळा बाबासाहेब नाहीये, हा देशाचा आहे, हा देशाचा आहे,
बाबासाहेब आमच्या नाही, देशाच्या
तर म्हणून काही म्हणतील का?
तर म्हणून का काही काही नारे लावायचा अधिकार आहे
अरे म्हणून काही म्हणतील का?
धर्म विवाद
का?
काही म्हणतील का?
होते का जातीय?
काही नारे लावायचा, काही नारे लावायचा अधिकार आहे का?
मला एक गोष्ट सांगा ना, राम मंदिरामध्ये चला, पोद्दारेश्वर मंदिरमध्ये आणि जय भीम नारे लावू आपण.
हा देशाचा
देशाचा आहे, देशाचा
हा, तर काही नारे लावायचा अधिकार आहे का?
देशाचा.
तर काही नारे लावतील का इथं येऊन? हा हा.
काही नारे लावतील का?